बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. पालखी क्रमांक 7 मधील कात्रण सेवा चालू. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
श्री बाळूमामा सात मित्राची म्हणून म्हणलं जातं. अरे दादांनो, आपला आनंद फक्त बाळूमामाच्याच बाकरीत व्यक्त करता येतो म्हणून म्हणलं जातं. तुकाराम महाराजांच्या ग्रंथ असं दिलं होतं, तुका म्हणायचे येडे गबाळाचे का म्हणे का म्हणे.
आणि लागू देऊ नका आणि बाकी लई चर्चा करू नका भक्तांनो. आणि इथं कुणी उभा राहू नका माझ्यापैकी. जास्त गदळी करायची. मशीनवाले, तुम्हाला कारभाऱ्यांची सूचना आहे, अलीकडे या कडेच्या बाजूने.
हे पहा, पालखीजवळ आपलं पूर्ण रिकामच आहे, म्हणजे खूप गर्दी झालेली आहे. वायरीवर लोड येतो या कडेला.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. संत बाळूमामा बघा नं.7 कारभारी पांडुरंग तात्या बंडगर या पालखीतील कात्रण अगदी आनंदात. बोला जय बाळूमामा, जय जय.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.